akashvanimumbai. Tushar Pawar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करण्याचं आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी अटक केलेल्या प्रशांत कोरटकर याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मंजूर. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता. आणि राज्याच्या विविध भागात उष्णता वाढत असल्यानं सार्वजनिक आरोग्य विभागाचा नागरिकांना खबरदारीचा इशारा. विधानसभेत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर दिलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविरोधात अपशब्द वापरणाऱ्या कोरटकर याच्याविरोधात कठोर कारवाई करायचं आश्वासन त्यांनी दिलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर झालेल्या शवविच्छेदन अहवालात विसंगती आहे. व्हिसेरा आणि बाह्य अहवाल वेगळा आहे. त्यामुळे या प्रकरणासाठी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करू. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनाही सोडलं जाणार नाही, असं ते म्हणाले. राज्यात हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी यासंदर्भातल्या कायद्यात सुधारणा करायची घोषणा त्यांनी केली. हा गुन्हा दखलपात्र केला जाणार असल्याचं ते म्हणाले. राज्यातील शहरांमधल्या नद्यांच्या पूर पातळीसंदर्भातल्या निळ्या आणि लाल रेषांचं समिती स्थापन करून तातडीनं पुन्हा सर्वेक्षण करायचं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत दिलं. या रेषेत येणाऱ्या जमिनीवर अवैधरित्या विकासकामांची परवानगी दिली असेल तर ती रद्द करून संबंधितांवर कारवाई केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. MUMBAI च्या किनारा नियंत्रण तसंच ना विकास विभागात बेकायदेशीरपणे केलेल्या दोनशे सदुसष्ट बांधकामांविरोधात महापालिकेच्या वतीनं कारवाई करून ती पाडली जातील, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. विधानपरिषदेतही आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी चर्चेला सुरुवात केली. सरकारची कारवाईची मानसिकता नसल्यानं गुन्हेगारांना अभय मिळू लागल्याचं ते म्हणाले. बीडमध्ये मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येतील आरोपी अद्याप पकडला गेलेला नाही. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचं स्पष्ट होऊनही आरोपींविरोधात सरकारनं कारवाई केलेली नाही, याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात बोललं की कारवाई केली जाते, मात्र महामानवांचा अपमान केल्यावर तत्परतेनं कारवाई होत नाही, अशी टीका त्यांनी केली. अनेक प्रकरणात बुलडोझर लावून मालमत्तेचं नुकसान केलं जातं, यामुळे राज्याची प्रतिमा मलिन होते, असं ते म्हणाले. हास्यकलाकार कुणाल कामरा यांनी काहीही चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. ज्यांच्या स्टुडिओची तोडफोड करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई वसूल करायला पाहिजे, असं दानवे म्हणाले. कोकणात रायगडमधल्या रेवसपासून सिंधुदुर्गातल्या रेडीपर्यंतच्या पाचशे तेवीस किलोमीटरच्या सागरी महामार्गाचं नूतनीकरण करून हा मार्ग चौपदरी ग्रीनफील्ड मार्ग करणार असल्याचं मंत्री दादा भुसे यांनी एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. हे काम येत्या तीन वर्षात पूर्ण करायचं नियोजन असल्याची माहिती त्यांनी दिली.
राज्यघटनेचं अधिष्ठान लाभल्यामुळे संसदीय लोकशाही अधिक भक्कम झाली आहे, असं प्रतिपादन विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज केलं. भारताच्या राज्यघटनेची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर ते सभागृहात बोलत होते. राज्यघटनेच्या आधारे प्रगतीचा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. स्वातंत्र्य, बंधुता, समता ही मूल्य लोकशाहीत महत्त्वाची असून आपली लोकशाही जगासाठी प्रेरणादायी ठरत आहे, असं त्यांनी नमूद केलं. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनीही या चर्चेदरम्यान आपले विचार मांडले. त्या म्हणाल्या,
I T ॲक्टचा दुरुपयोग करून बरेच लोक महिलांना ट्रोल करतात, अश्लील मेसेजेस पाठवतात. त्यानुसार कायद्याच्यामध्ये सुद्धा काही फरक केला जावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्व जाती धर्माच्या महिलांना घटस्फोट, मुलांचा मालकी हक्क, त्याचबरोबर संपत्तीमध्ये वाटा, वारसा कायदा याच्यामध्ये समान अधिकार मिळण्यासाठी समान नागरी कायदा, जेंडर इक्वॅलिटी, स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून समान नागरी कायदा आणण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं सुद्धा आवाहन मी सरकारला केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचा आरोप असलेल्या प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून अटक केली आहे. कोरटकर यानं चोवीस फेब्रुवारी रोजी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनद्वारे धमकी दिली होती. त्या दिवसापासून तो फरार होता. कोरटकरला आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी सात दिवसांची कोठडी देण्याची विनंती केली, मात्र न्यायालयानं कोरटकर याला अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी कृषी हॅकेथॉनचं आयोजन करणार आहे. अशा प्रकारचं हे देशातलं पहिलंच आयोजन असेल. या ॲग्री हॅकेथॉनच्या नियोजनाबाबत आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या हॅकेथॉनच्या माध्यमातून जलसंधारणासह सिंचनाच्या नव्या पद्धती, शाश्वततेसाठी आधुनिक उपाययोजना, कीटकनाशकं आणि जैविक खतांचा वैज्ञानिक उपयोग, शेतमालाची विक्री साखळी सुधारण्याकरता ई मार्केटिंग अशा महत्त्वाच्या उपाययोजनांवर भर दिला जाईल. या निमित्तानं युवा संशोधक, स्टार्टअप्स आणि कृषी तज्ज्ञांना एकत्र आणून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीसंबंधी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं अजित पवार यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभेत आज वित्त विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर झालं. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी केंद्र सरकारच्या आर्थिक प्रस्तावांची अंमलबजावणी करणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की हे विधेयक करदात्यांना सन्मानित करण्यासाठी आणि व्यवसाय सुलभतेसाठी कर सवलत देणारं आहे. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. सीमाशुल्काशी संबंधित विधेयकाचा उद्देश सीमाशुल्क संरचना तर्कसंगत बनवणं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात कच्च्या मालावरचं शुल्क कमी करून देशांतर्गत उत्पादन आणि निर्यात वाढवण्याचं उद्दिष्ट आहे. लोकसभेत आज बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस मंजुरीसाठी सादर करण्यात आलं. बॉयलरचं नियमन, स्टीम बॉयलरच्या स्फोटापासून जीवित आणि मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करण्याची तरतूद या विधेयकात आहे.
केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी हे विधेयक सभागृहात मांडलं. राज्यसभेनं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये हे विधेयक मंजूर केलं होतं. अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र हवालदार रामदास साहेबराव बढे आज जम्मू काश्मीरमधील तंगधर जिल्ह्यात कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या पार्थिवावर उद्या सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. संगमनेर तालुक्यातल्या मेंढवण या त्यांच्या मूळ गावी उद्या दुपारी एक वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. यावेळी लष्करातले जवान आणि अधिकारी उपस्थित असतील. हवालदार रामदास बढे हे लष्कराच्या युनिट चौतीस अंतर्गत फील्ड रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा एकशे विसावा भाग असेल. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या युकी भांबरी आणि पोर्तुगालच्या नुनो बार्जेस यांच्या जोडीनं पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी चेकियाच्या ॲडम पावलासेक आणि युनायटेड किंगडमच्या जेमी मरे या जोडीचा सात सहा सहा दोन असा पराभव केला. त्यांचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना उद्या युनायटेड किंगडमच्या लॉयड ग्लासपूल आणि जुलियन कॅश यांच्यासोबत होईल. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये MAHARASHTRA पदक तालिकेत पाचव्या क्रमांकावर आहे. MAHARASHTRA च्या खात्यात एकूण छत्तीस पदकं असून त्यात चौदा सुवर्ण, तेरा रौप्य आणि नऊ कांस्य पदकांचा समावेश आहे. हरियाणा पंच्याण्णव पदकांसह पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. I P L T twenty cricket स्पर्धेच्या साखळी फेरीत आज गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात सामना होणार आहे. अहमदाबाद इथं थोड्याच वेळात साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. गुजरात टायटन्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. विनाअनुदानित आश्रमशाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या धनंजय नागरगोजे या शिक्षकानं अकरा दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती. त्याच्या कुटुंबाला न्याय द्यावा तसंच नागरगोजे यांच्या पत्नीला सेवेत सामावून घ्यावं या प्रमुख मागणीसाठी आश्रमशाळा शिक्षकांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. राज्याच्या विविध भागात उष्णता वाढत असून संभाव्य उष्माघाताच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक आरोग्य विभागानं नागरिकांना खबरदारीचा इशारा दिला आहे. आरोग्य विभागानं सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये उष्णतेशी संबंधित समस्यांवर उपचार करण्यासाठी विशेष कक्ष सुरू केले आहेत. हवामान. गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात किंचित वाढ झाली. मध्य MAHARASHTRA त काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली. सर्वात जास्त कमाल तापमान अकोला इथं चाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस तर सर्वात कमी किमान तापमान अहिल्यानगर इथं पंधरा पूर्णांक सात दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करण्याचं आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी अटक केलेल्या प्रशांत कोरटकर याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मंजूर. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता. आणि राज्याच्या विविध भागात उष्णता वाढत असल्यानं सार्वजनिक आरोग्य विभागाचा नागरिकांना खबरदारीचा इशारा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI केंद्राचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.